जळगावमधून महत्त्वाची बातमी समोर येते. चार तासांच्या थरार नाट्यानंतर मध्य प्रदेशमधून अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची अखेर सुटका झाली आहे. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या पथकावर माफियांनी सशस्त्र हल्ला केला होता. सशस्त्र माफियांच्या हवेतील गोळीबारानंतर महाराष्ट्र पोलिसांनी देखील हवेत गोळीबार केला. या सशस्त्र माफियांनी महाराष्ट्र पोलिसाला मध्य प्रदेशमध्ये ओलीस ठेवलं होतं. अटक केलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्याचं अपहरण करण्यात आलं होतं. गृहमंत्री Devendra Fadnavis Jalgaon जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याच्या पूर्वसंध्येलाच अवघा महाराष्ट्र पोलीस दलाला हादरवून सोडणारी ही घटना जळगाव जिल्ह्याच्या चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती.
पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते सात जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या ब त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथला लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथलं एस पींना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचला आणि सु ते सेफली ते कॉन्स्टेबल जे तिथं नेलं होतं त्यांनी परत आपला ताब्या आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जुगल, खरं तर खूप धक्कादायक ही घटना आहे. अवैध शस्त्र निर्मिती, गावठी कट्टा विक्रीसाठी जे कुख्यात गुंड आहेत त्यांना पकडण्यासाठी म्हणून हे पोलीस गेले होते आणि त्यांनाच ओलीस ठेवण्यात आलंय मध्य प्रदेशमध्ये. काय अधिकचा तपशील?
जान्हवी, मध्य प्रदेशातील उमरठी गावी काल चोपडा ग्रामीणचे पोलीस या ठिकाणी सहा ते सात जणांची टीम या ठिकाणी कारवाईसाठी गेली होती.
हम्म
कारण उमरठी गावामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कट्टे बनवण्यात येतात आणि त्याचप्रमाणे वारंवार या ठिकाणी गावठी कट्टे या ठिकठिकाणी जात असतात. त्या कारवाईसाठी चोपडा ग्रामीण पोलीस या ठिकाणी गेली होती. मात्र या ठिकाणी जे कट्टे बनवणारी टीम जे आहेत, कुख्यात आरोपी आहेत, त्यांच्यामध्ये व पोलिसांमध्ये या ठिकाणी झटापट झाली.
हम्म
या झटापटीमध्ये या ठिकाणी जे कुख्यात गुंड आहे यांनीही या ठिकाणी हवेत गोळीबार केला आणि चोपडा ग्रामीण पोलिसांनी या ठिकाणी हवेत गोळीबार केला असून या ठिकाणी जर बघितलं तर जे एक कॉन्स्टेबल होते त्यांना या ठिकाणी उमरठी गावामध्ये, मध्य प्रदेशातील उमरठी गावामध्ये हे जे गुंड होते त्या ठिकाणी घेऊन गेलं होतं.
हम्म
एक प्रकार त्यांचं अपहरण करून या ठिकाणी घेऊन गेलं होतं.
हम्म
मात्र जवळपास पोलिसांनी केलेल्या प्रयत्नानंतर, मध्य प्रदेश व महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या प्रयत्नानंतर या पोलिसाची सुटका करण्यात आली आहे. मात्र गृहमंत्री मुख्यमंत्री गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्याआधीच जळगावमध्ये एक मोठी घटना घडल्यामुळे पोलीस दलात एक खळबळ उडाली आहे.
जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद जुगल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.